राहुरी आणि नगर तालुका पोलीस ठाणे हद्दीत घरफोडा करणारा आणि तब्बल 21 गंभीर गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पाथर्डी बस स्थानक परिसरातून ताब्यात घेत अटक केली. तुषार हबाजी भोसले, वय 23, राहणार पिंपरखेड, तालुका आष्टी, जिल्हा बीड असे त्याचे नाव आहे. त्याने नगर तालुका आणि राहुरी पोलीस ठाणे हद्दीत साथीदार राम चव्हाण, राहणार आष्टी याच्यासह घरफोडी केल्याची कबुली दिली. दरम्यान राम चव्हाण हा पसार झाला आहे. भोसले याच्याकडून 2,40,000 रुपये किमतीचे 4 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील अजय विठ्ठल कोकाटे यांचे घर फोडून 1,62,000 ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणी कोकाटे यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. यासह इतर घरफोडी गुन्ह्यांची उकल करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना दिले होते. त्यासाठी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, रवींद्र कर्डिले, मच्छिंद्र बर्डे, अमोल कोतकर, सागर ससाणे, भाऊसाहेब काळे, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, संभाजी कोतकर यांचे पथक नियुक्त करण्यात आले. या पथकाने तांत्रिक तपासातून भोसले याचे नाव निष्पन्न केले. तो चोरीचे सोने विक्री करण्यासाठी पाथर्डी येथे येताच त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.